मागील आठवड्यात बारावीचा निकाल जाहीर झाला होता. यामध्येही मुलींनी बाजी मारली. तर सोमवारी दहावीचा निकाल जाहीर झाला असून या दहावीच्या निकालात मुलींनी बाजी मारली. विशेष म्हणजे यंदा दहावीच्या निकालाच्या टक्केवारीमध्ये वाढ झाली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी नुकताच दहावीचा निकाल जाहीर केलाय. विभागीय टक्केवारी देखील जाहीर करण्यात आली. यावेळी दहावीच्या निकालात कोकण विभाग अव्वल ठरलाय. नागपूर विभागाचा निकाल सर्वाधिक कमी लागलाय. विशेष म्हणजे बारावी प्रमाणेच दहावीच्या निकालात देखील मुलींनीच बाजी मारली. मुलींच्या टक्क्यात मोठी वाढ झाली. मुलांपेक्षा दहावीच्या निकालात मुलीच वरचढ ठरल्या आहेत. राज्याची दहावीच्या निकालाची टक्केवारी पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के लागला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा निकालाचा टक्का वाढला आहे. Vidarbha news bureau, Amravati.